लाभासह होईल स्वप्नपूर्ती, नववर्षात सुखाची प्राप्ती. मनातील स्वप्न खूप मोठी असावी, ती पूर्ण न करण्यासाठी कारणं मात्र कोणतीच नसावी. ही बाब दोन मुलांक असणाऱ्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस यापैकी कोणत्याही तारखेला तुमचा जन्म झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण यापैकी कोणत्याही तारखेला तुमचा जन्म झाला असेल तर अंकशास्त्रानुसार तुमचा मुलांक दोन येतो आणि मुलांक दोनसाठी दोन हजार पंचवीस हे नववर्ष कसं राहील हा व्हिडिओचा मुख्य विषय आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील हे आपण अंकशास्त्रानुसार अंकानुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो. अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय आपण पहिल्यांदाच घेत आहोत. आजच्या भागात आपण दोन मुलांक असणाऱ्या जातकांसाठी हे नववर्ष कसं राहील ते समजून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे अशा सर्व जातकांचा मुलांक दोन असतो. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. अंकशास्त्रानुसार दोन मुलांकाचा स्वामी चंद्र येतो. आता चंद्राचे मूळ गुणधर्म आपल्या सर्वांनाच माहिती असतील. चंद्र म्हणजे मन होय, चंद्र म्हणजे संवेदनशीलता होय, चंद्र म्हणजे सर्वांशी आपुलकीने, सौख्याने, प्रेमाने वागण्याची, विचार करण्याची प्रवृत्ती होय. चंद्र म्हणजे अतिविचार होय. आपल्या माणसांवर मनापासून प्रेम करणं हे सर्व गुण तुमच्या मुलांकामध्ये आहेत, जे अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. मात्र जिथे गुण असतात तिथे काही दुर्गुण देखील असतात. या जगात परिपूर्ण असा कोणीच नाही. चांगली वाईट, गुण दुर्गुण या बाबी सर्वांना लागू असतात. त्यानुसार दोन मुलांक असलेली व्यक्ती ही दिसायला बऱ्यापैकी सुंदर असते, आवाज अत्यंत गोड असतो, सर्वांविषयी तुमच्या मनात सहानुभूती असते, तुमचा स्वभाव अत्यंत संवेदनशील असतो, इतका की चित्रपट बघत असताना एखादा दुःखाचा किंवा इमोशनल सीन आला तर सगळ्यात आधी रडणारे, हळहळणारे तुम्ही असतात. थोडक्यात सांगायचं झाल्यास तुम्ही दुसऱ्याच्या आनंदाने स्वतः देखील आनंदित होतात आणि दुसऱ्यांच्या दुःखाने दुःखी देखील होतात.
या सर्व गोष्टी जर तुमच्यासोबत जुळून येत असतील तर तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवावं. तुमच्या कमेंट्स, तुमचा सकारात्मक प्रतिसाद आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तसंच मुलांकासह तुम्हाला भाग्यांक आणि वर्षांक समजून घ्यायचा असेल तर या मालिकेतील पहिल्याच व्हिडिओमध्ये आम्ही तो खूप सोप्या भाषेत समजून सांगितलेला आहे, त्याचा देखील तुम्ही लाभ घ्यावा. मुलांकासह तुम्हाला स्वतःचा भाग्यांक आणि वर्षांक माहीत असणं खूप आवश्यक आहे, कारण हे या वार्षिक भविष्य त्यानुसार लागू होणार आहे. तसंच दोन मुलांक असलेल्या जातकांनी मागील वर्षी अत्यंत मोठ्या संघर्षाचा सामना केला आहे, कारण मागील वर्ष हे शनिदेवांचं वर्ष होतं. शनी आणि चंद्र यांच्यात फार मैत्रीचं नातं नाही, किंबहुना त्यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे असं देखील आपण म्हणू शकतो. शनी हा वृद्ध ग्रह आहे, तर चंद्र हा संवेदनशील, स्वच्छ व निर्मळ पाणी असा ग्रह आहे. त्यामुळे दोघांच्या मूळ स्वभावात मोठी तफावत दिसून येते. दोघांमध्ये एक वाक्यता नसते, ज्यामुळे शनी आणि चंद्र या दोन ग्रहांमध्ये एक नकारात्मक नातं निर्माण होतं. असं असलं तरी दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमचंच आहे असं देखील आपण म्हणू शकतो, कारण अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष मंगळाच्या अखत्यारीत येतं. मंगळ आणि चंद्र यांच्यात मैत्रीचं नातं आहे, मात्र कधीकधी हे नातं बिनसतं, कारण तुम्ही अत्यंत संवेदनशील असतात. तर मंगळ हा ग्रहांचा सेनापती म्हणून ओळखला जातो. सेनापती कधीकधी वृक्ष असतो, अग्रेसिव्ह, आक्रमक असतो, त्याचा तो स्वभाव तुम्हाला कधी मानवत नाही, ज्यामुळे कधीकधी दोष देखील निर्माण होतो. असं असलं तरी सेनापती मंगळाची रास ही तुमच्यासाठी लाभदायक आणि भाग्यवर्धक ठरते, कारण चंद्र आणि मंगळ हे दोघं ग्रह जेव्हा एकत्रित येतात तेव्हा लक्ष्मी योग निर्माण होतो. त्यानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी लक्ष्मी योग निर्माण करणारं, धन प्राप्त करून देणारं, विविध मार्गांनी पैसा उपलब्ध करून देणारं आहे. दोन हजार चोवीसमध्ये अर्थात मागील वर्षी शनिदेवांच्या स्लो मुवमेंटमुळे तुमची जी कामं अडकलेली होती ती या नववर्षात नक्कीच पूर्ण होतील. शनिदेव सगळ्यात मंद ग्रह आहेत, तर चंद्र सगळ्यात वेगाने चालणारा ग्रह आहे. शनिदेव तब्बल अडीच वर्षानंतर राशी परिवर्तन करतात, तर चंद्र केवळ सव्वा दोन अडीच दिवसांमध्ये राशी परिवर्तन करतो. यावरून या दोघांमधील अंतर आपल्या लक्षात येऊ शकतं. याच कारणामुळे मागील वर्षी तुमची जी अनेक कामं अडकलेली होती ती मंगळाच्या या वर्षात नक्कीच पूर्ण होतील. या नववर्षातील मार्च महिन्यानंतर तुमच्या मार्गातील बरेच मोठे अडथळे कमी होतील. तसंच एप्रिल ते ऑक्टोबर या काळात तुमच्यासाठी धनप्राप्तीचे शुभयोग निर्माण होतील. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये वास्तुयोग किंवा वाहनयोग निर्माण होताना दिसत आहे, अर्थात आधी पैशांची व्यवस्था होताना दिसत आहे.
त्यानंतर तुमची स्वप्नपूर्ती देखील होणार आहे. म्हणून दोन मुलांक असलेले जे जातक नवीन वास्तू किंवा वाहनाचे स्वप्न पाहत असतील त्यांनी या काळात त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवले पाहिजे. तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल आणि तुमची स्वप्नपूर्ती देखील होईल. यानंतर व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तुम्हाला या नववर्षात सर्वच गोष्टींची घाई झालेली असेल. त्यामुळे अतिघाई संकटात नाही हा विषय तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवा. कोणत्याही गोष्टीची घाई न करता शांततेने समजुतीने कार्यरत राहावं, तसंच कौटुंबिक ऐक्य सांभाळावं, ते तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. वास्तू वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी आहेतच, त्यासोबत उत्तम शिक्षणाचे योग देखील आहेत. शिक्षणात प्रगती होणार असून आता घेतलेल्या शिक्षणातून तुम्हाला दीर्घकाळ लाभ होणार आहे. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी यशदायक आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी भाग्यकारक ठरणार आहे. अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीसमध्ये दोन हा तुमचा अंक येतो, पाच हा बुधाचा देखील अंक येतो. त्या सर्वांची बेली बेरीज केली असता नऊ हा मंगळाचा अंक प्राप्त होतो. म्हणूनच अंकशास्त्रानुसार हे वर्ष मंगळाचे आहे. महत्त्वाची बाब म्हणजे नऊ हा अंक तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला तीन महिने कामांमध्ये विलंब होणं, अडथळे अडचणी निर्माण होणं असं तुमच्या बाबतीत घडणार आहे. हे जेवढं खरं आहे तेवढंच हे देखील खरं आहे की एप्रिल महिन्यानंतर तुमचं भाग्य प्रबळ होणार आहे. त्या काळात तुम्ही भरभरून प्रगती करणार आहात. अनेक शुभ गोष्टी तुमच्यासाठी घडून येतील. तुमच्या अनेक स्वप्नांची पूर्तता होईल. गेल्या काही वर्षात ज्या गोष्टींचा तुम्ही विचार करीत होता किंवा मागील वर्षी ज्या गोष्टी झाल्या नाहीत त्या सर्व या नववर्षात पूर्ण होणार आहे. दोन मुलांक असलेले जे जातक परदेशात जाण्याचं नियोजन करीत आहेत त्यांच्यासाठी मार्च ते मे तसे शुभयोग निर्माण होणार आहेत. म्हणून त्या काळात तुम्ही आपले प्रयत्न वाढवले पाहिजे. त्या काळात अगदी सहजपणे कागदपत्रांची पूर्तता होईल, पुढील गोष्टी घडून येतील. आपण दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर तुमच्यासाठी एप्रिल, जून आणि ऑक्टोबर हे तीन महिने अत्यंत शुभ दिसत असून याशिवाय दोन मुलांकासाठी मंगळवार हा शुभ दिवस असतो. शनिवार हा अशुभ दिवस असतो. शुभ रंगाचा जर आपण विचार केला तर लाल, पांढरा, मोरपंखी हे रंग तुमच्यासाठी शुभ असतात. वाहन, विवाहसंबंधी, व्यापार, व्यवसाय, मंगल कार्यालय अशा अनेक गोष्टी या नववर्षात तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरतील. केवळ एकाच गोष्टीत तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे नातेसंबंधात तुम्ही सहज गुंता करून ठेवतात, ज्याचा तुम्हाला दीर्घकालीन त्रास होतो. त्यामुळे नातेसंबंधात गुंता होऊ देऊ नका. खूप विचार देखील करू नका. हा गुंता निर्माण होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचे अतिविचार असतात.
त्यामुळे अतिविचार करू नका, आनंदाने राहा आणि दोन हजार पंचवीस या नववर्षात स्वतःची प्रगती करून घ्या. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे तुमचा मुलांक दोन असेल तर तुम्हाला हे सर्व लाभ प्राप्त होणार आहे. सोबत भाग्यांक दोन असेल तरी हे लाभ प्राप्त होणार आहे. तसंच वर्षांक दोन असला तरी त्याचा प्रभाव होत असतो. थोडक्यात मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीन गोष्टीचा एकत्रित प्रभाव होत असतो आणि म्हणूनच तो व्यक्तीनुसार वेगळा असतो. असं जरी न असलं तरी दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस या चार तारखांना जन्मलेल्या सर्व जातकांचं भाग्य सारखं राहिलं असतं. या सर्वांचा मुलांक दोन आहे, परंतु तसं होत नाही. म्हणून मुलांकसह आपला भाग्यांक आणि वर्षांक देखील समजून घ्या. जन्मतारखेवरून तो कसा काढायचा हे मी या मालिकेच्या पहिल्या भागात खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता दोन मुलांक असणाऱ्या जातकांसाठी मी एक मंत्र देत आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी देही सर्व सौभाग्य देही मे स्वाहा. हा श्री महालक्ष्मीचा महामंत्र आहे. नववर्षामध्ये या मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. तसंच महोगणी ब्रेसलेट परिधान करणं देखील तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. त्या ब्रेसलेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ते तुम्ही मागवू शकता. अशा प्रकारे दोन मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील अंक मुलांकाचा आपण अभ्यास करणार आहोत. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.